ही पाच हजार नऊशे नव्याण्णव जातीची लोक ही बाबासाहेबांच्या विचारापासून दूर राहतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही सर्वांनी जर साथ दिली तर या देशातील सहा हजार दलित, मुस्लिम, हिंदू सगळे बाबासाहेबांच्या विचाराने एकत्र आणण्याचा लढा समता सैनिक दल पार पाडणार आहे. तुमची आम्हाला साथ पाहिजे आहे. बोला, साथ आहे का तुमची? वर झेंडू उचलून बोला. आपल्याला या देशामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे. आदेश नव्हे, एक विचार दिलेला आहे, एक तत्व दिलेलं आहे की भारतीय समाजामध्ये आम्हाला कोणत्याही जातीवरून भेदभाव नको आहे, कोणत्याही धर्माच्या आधारावर आम्हाला द्वेष नको आहे, कोणत्याही लिंग, पंथ, वंश याच्यावरून आम्हाला भेदभाव नको आहे. आम्ही सर्वात अगोदर भारतीय आहोत आणि सर्वात नंतर देखील भारतीय आहोत. आमच्यासाठी जात आणि धर्म श्रेष्ठ नसून भारत देश श्रेष्ठ आहे, हा डॉक्टर बाबासाहेबांनी विचार दिलेला आहे. आणि म्हणून या देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावावर प्रचंड प्रमाणामध्ये आग लावण्याचं काम होत असताना मित्रांनो, आपण जर खरे बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक असू, आपण खरी बाबासाहेबांची अवलाद असू, तर जात धर्मावर जिथे जिथे कलह निर्माण होईल, जिथे जिथे कायदा हातात घेतला जाईल, जिथे जिथे कमजोर माणसाला त्रास देण्याची भूमिका घेतली जाईल, त्या त्या ठिकाणी समता सैनिक दलाने सिंहाच्या हिमतीने आणि हत्तीच्या चालीने हा जातीवाद आणि बिमोड अन्याय अत्याचार मोडून काढला पाहिजे, असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. या देशामध्ये S C, S T, O B C, N T यांचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या सर्व भारतीयांसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी शिक्षण व्यवस्था ही मोफत, सक्तीची आणि दर्जेदार असली पाहिजे अशा प्रकारची घटनेमध्ये तरतूद केलेली आहे मित्रांनो. परंतु या शिक्षण व्यवस्थेमुळे गेल्या सत्तर वर्षात या देशातला दलित जागृत झाला, प्रगती करायला लागला. या देशातला आदिवासी जागृत झाला, प्रगती करायला लागला. या देशातला भटका विमुक्त जागा झाला, प्रगती करायला लागला. या देशातला ओबीसी जागृत झाला, प्रगती करायला लागला. आणि आम्ही सगळे दलित, आदिवासी, भटके, ओबीसी, आमची काहीतरी पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के काहीतरी प्रगती झाली. आमचे आणखी ऐंशी, पंच्याहत्तर, नव्वद टक्के लोक अजूनही गरिबीमध्ये खेड्यापाड्यात जाऊन बघा, अतिशय वाईट जीवन काढतायत. आणि असं असताना फक्त दहा वीस टक्के सुधारणा झाली म्हणून या देशातल्या जातीवादी लोकांच्या पोटात दुखायला लागलं आणि ते भडवीचे लोकसभेत बसून आपला कायदा बदलवतायत. मित्रांनो, त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढा द्यावा लागणार आहे.